सार्वजनिक रस्ते व नाले नागरिकांच्या सुरक्षित व निर्बंधरहित वाहतुकीसाठी नेहमीच खुले व अडथळामुक्त असावेत, यासाठी महापालिकेच्या वतीने मान्सूनपूर्व स्वच्छता मोहिमेअंतर्गत विशेष कारवाई सुरू आहे. या मोहिमेंतर्गत मिरज शहरात एका डॉक्टरकडून नाल्यावर व रस्त्यावर C आणि D material बांधकाम साहित्य साठवून सार्वजनिक वाहतुकीस अडथळा निर्माण केल्याचे निदर्शनास आले. महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी IAS यांच्या आदेशानुसार उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या नेतृत्वातील पथकाने सदर ठिकाणी पाहणी केली असता डॉक्टर अनिल चंद्रपट्टण यांनी सार्वजनिक रस्त्यावर व नाल्यावर बांधकाम साहित्य साठवले असल्याचे आढळले. या प्रकारामुळे वाहतुकीस व स्वच्छतेस अडथळा निर्माण झाल्याने महापालिकेने त्यांच्यावर 50,000 रुपये इतका दंड आकारला असून तो तात्काळ वसूल करण्यात आला आहे, अशी माहिती डॉक्टर ताटे यांनी दिली. कारवाईच्या वेळी उपायुक्त स्मृती पाटील मॅडम, डॉक्टर ताटे, स्वच्छता निरीक्षक जिजाराम मोरे, अक्षय कोलप, नितीन कांबळे व अन्य संबंधित कर्मचारी उपस्थित होते. महापालिकेच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सार्वजनिक ठिकाणी विना परवाना कोणतेही बांधकाम साहित्य साठवून न ठेवावे, अन्यथा सदर अडथळ्यामुळे निर्माण होणाऱ्या अडचणींसाठी संबंधितांवर कठोर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांनी यावेळी दिला आहे.
तो चंद्रपट्टण हॉस्पिटलच्या समोर सांगली मिरज रोडवर कॉन्ट्रॅक्टरनी C&D waste टाकून इथल्या नाल्यावर सुद्धा C&D बंदिस्त केलं होतं. त्या C&D waste टाकल्याबद्दल 50,000 रुपये दंड केलेला आहे आणि तो सगळा मुरुम वगैरे काढण्यासाठी आम्ही सूचना केलेल्या आहे. सर्वांना सूचना आहे की C&D waste हे रस्त्यावर टाकणे दंडात्मक कारवाईस पात्र असते, त्यामुळे कुणी C&D waste हे रस्त्यावर टाकू नये, अन्यथा महापालिकेकडून दंडात्मक कारवाई केली जाईल.